लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी. बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा हा चित्रपट या संदर्भात.
तर निश्चित रूपानं महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने हा छावा चित्रपट पाहिलाच पाहिजे असा माझा एक फार आग्रह आहे. आणि त्याच्याकरता आम्ही अहिल्यानगर शहरामध्ये या ठिकाणी विशेषतः महिला भगिनींकरता मोफत स्क्रीनिंग ठेवलेलं आहे. त्याची काल सोमवारपासून सुरुवात झालेली आहे आणि रविवारपर्यंत आम्ही हे सर्व मोफत स्क्रीनिंग ठेवलेलं आहे. आणि याच्यामध्ये टॅक्स फ्री झाला तर निश्चित जे दर आहेत त्याच्यामध्ये आपल्याला थोडी तफावत झाली पाहायला मिळेल, कमी झाले पाहायला मिळतील आणि त्यामुळे सर्वसामान्य वर्ग देखील कुठेतरी मल्टिप्लेक्सला जाऊ शकतो, अशा प्रकारचा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे सरकारने तो निर्णय घ्यावा.
तर आता अहिल्यानगरच्या लाडक्या बहिणींसाठी, माता भगिनींसाठी छावा या गाजणाऱ्या पिक्चरचे शो हे आठवडाभर मोफत असणार आहेत. तिथे कुठलेही पैसे खर्च न करता त्यांना तो पिक्चर बघता येणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने हा चित्रपट बघावा यासाठी अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी आवाहनसुद्धा केले आहे. त्यातच त्यांनी सर्व महिलांकरता एक आठवडा संपूर्ण हा चित्रपट त्यांना मोफत बघता येणार असे देखील जाहीर केले आहे. सोमवार ते रविवार अशा या 7 दिवसात अहिल्यानगरच्या सर्व माता भगिनींना छावा हा चित्रपट मोफत बघता येणार आहे. लाडक्या बहिणीसाठी अजून एक गुड न्यूज आहे, जी अजितदादा पवार यांनी सांगितली आहे. फेब्रुवारी महिन्याबद्दल त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे.
ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत, परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे. 1 रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली, का आणली? माझ्या शेतकऱ्याला ती परवडावी, परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले. काही काहींनी गायरानं स्वतःची दाखवली, देवस्थानच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या, पिकं दाखवली. अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठं रे फेडाल? वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही नियमाने वागा ना, तुमचा अधिकार आहे.
तुमच्यावर अन्याय झाला जरूर तो अन्यायाला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम, दाद मागण्याचं काम तुम्ही करा. तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे, त्याचा आम्हालाही आदर आहे, तुम्हालाही आदर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय. परंतु कुठंतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटकाकरता आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय. इतर राज्यामध्ये काय चाललंय? आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.